दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, हिंगोली येथे रात्री ठीक सहा ते दहा वाजेपर्यंत माता रमाई भीमराव आंबेडकर जयंतीनिमित्त व समाजभूषण मधुकरराव मांजरमकर यांच्या वाढदिवसानिमित्त राहुल शिंदे आणि संत मुंबई यांचा प्रबोधनात्मक भीमगीतांचा कार्यक्रम पार पडला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी हिंगोलीच्या वतीने बार्टीचे प्रकल्प अधिकारी सिद्धार्थ गोवंदे व समता दूत सुरेश पठाडे यांनी संविधान उद्देशिकेचं सामूहिक वाचन करून उद्देश पत्रिकेचे वाटप केले. या कार्यक्रमास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा समितीचे अध्यक्ष समाजभूषण मधुकरराव मांजरमकर, बंडू नरवाडे, पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नरेंद्र पाडळकर, चंद्रमूर्ती मांजरमकर, अक्षय इंगोले, यशवंत ढेंबरे, विनोद पाईकराव, निशांत राऊत, प्रकाश पठाडे, संतोष सावंत, गणेश बगाटे व बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. अरुण दिपके, T V seven, Hingoli.
ज्ञानाची साधना कशी कशी?